नमस्कार तोडकर साहेब.
नमस्कार Krushi Corner, बोला.
सर, तुमचा मी परवा दिवसाचा लाईव्ह पाहिला आणि त्या लाईव्ह मध्ये तुम्ही मागच्या वर्षीप्रमाणेच महाप्रलयाचा काही अंदाज असा दिसू राहिला आहे. तर महाप्रलयाचा अंदाज तुम्हाला लक्षात आणून देतो आणि आजचा थोडक्यात असा अंदाज सांगा की शेतकऱ्यांना मेसेज राहील.
चालेल. आज आहे 24 ऑगस्ट. धुळे, नंदुरबार, शहादामध्ये काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे, पण बाकीच्या ठिकाणी धुवाधार कंडिशन पाहायला मिळते.
हम्म, हम्म, हा,
तर सकाळपासूनच या भागामध्ये ही कंडिशन पाहायला मिळते. तर अशा पद्धतीचा हा पाऊस असणार आहे.
हम्म,
तर त्याचबरोबर वैजापूर, गंगापूर, पैठणच्या काही भागांना आजही विजांच्या कडकडाटामध्ये धुवाधार पावसाची लक्षणं आहेत.
हम्म, हा,
त्यानंतर नाशिकच्या सर्व भागांमध्ये आज दमदार तर काही ठिकाणी धुवाधार पावसाची लक्षणं आहेत.
हम्म,
धुवाधार म्हणजेच वादळी वाऱ्यासह, ही देखील कल्पना लक्षात ठेवायची.
हम्म, हा,
पुणे, कोकण किनारपट्टी, अहमदनगर, सारोळा कासार परिसर, छत्रपती संभाजीनगरचे सर्व तालुके, नगर परिसराचे देखील अहमदनगरचे पण सर्व तालुके, त्यानंतर सांगली, सोलापूर, सातारामध्ये सर्व तालुक्यांना आज मध्यम स्वरूपाचा ते झडीसारखा कंडिशन देखील पाहायला मिळणार आहे.
हम्म, हम्म, हम्म,
बीड जिल्ह्यातील जे काही दक्षिणेकडे माजलसुंबा, लिंबा गणेश, धाराशिवच्या पण बरेचसे तालुक्यांना आज दुपारनंतर पाऊस हजेरी लावणार आहे.
हम्म, हम्म,
दुपारपर्यंत ऊन आणि ढगाळ वातावरणाचा जरी प्रभाव पाहायला मिळत असला की दुपारनंतर या भागामध्ये पाऊस सक्रिय होणार आहे.
हम्म, हम्म,
जालन्यामधल्या सर्व तालुक्यांना दिवस मावळतीच्या पिरियडला धुवाधार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळणार आहे.
हम्म,
भाग बदलत कंडिशन जर बघितली तर 85% व्याप्ती आहे. म्हणजे आतापर्यंत 35 ते 40% आपण बोलायचो, ठीक आहे.
हम्म, हा,
आणि मागच्या रेकॉर्डिंगमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलं की आता येणाऱ्या 22, 23, 23, 24 ला व्याप्ती वाढणार आहे, ती 85 वरती जाऊ शकते.
हा, हा,
ती 85% व्याप्ती आजच्या डेटला पाहायला मिळते.
हा, हा,
आणि विशेष म्हणजे कन्नड, सिल्लोड या भागांमध्ये, कन्नडच्या बऱ्याच भागांमध्ये विजांचा धोका आज जास्त आहे.
हम्म, हा, हा,
ठीक आहे, विजांचा भला मोठा आवाज पाहायला मिळेल.
हम्म,
जळगावच्या पाचोरा, साळगाव, सोयगाव परिसराकडे, अजिंठा लेण्या परिसराकडे, सिल्लोडमध्ये देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे.
हम्म, हा,
त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यांना संध्याकाळपर्यंत पाऊस हजेरी लावणार आहे.
हा,
कदाचित WD2X गेल्या वर्षीची आठवण येईल त्यांना 25 नोव्हेंबरची ती कंडिशन देखील पाहायला मिळू शकते.
हा,
आणि सोलापूर, लातूर, नांदेड परिसरात देखील दिवस मावळतेपर्यंत सोडलेल्या भागांना पाऊस मिळेल.
महाप्रलयची. हम्म,
माजलगावला तर आपण दिलेल्या पूर्वकल्पनाप्रमाणे झालाय, आपल्या घनसावंगी तालुक्यात देखील झालाय, पण आज पुन्हा यांना पाऊस आहे.
हा, हा, हा,
आणि तो मगाशी विषय काढा तुम्ही महाप्रलयाचा, ती गोष्ट आपण येणाऱ्या काळात दाखवून देऊ कशा पद्धतीने कल्पना आहे, पण त्याची पूर्वकल्पना शेतकऱ्यांना अगोदर दिली आहे आणि यंदा सर्व लक्षणं त्या गोष्टीचे आहेत.
हा, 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 आहे का?
बोला ना. हम्म
हो. आणि काही शेतकऱ्याचे असे प्रश्न आहेत की तुम्ही सांगितल्याप्रमाणे भरपूर पाऊस झाला काल आणि परवा दिवशीच्या रेकॉर्डिंगच्या मार्फत, तरी आता काही जिल्ह्यांना किंवा काही राज्यातल्या काही भागांना की आता त्या राज्याला सतत पाऊस चालू आहे, तर त्या भागांना आता कधी पाऊस उघडेल असे त्यांचे मेसेज येतात.
हम्म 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 हम्म. हा हा, खूप छान प्रश्न विचारताय, कारण की बरेचसे शेतकरी पावसाला कदरलेत.
हम्म, हा.
अशा शेतकऱ्यांना दिनांक 27 पासून ते जवळपास 30 तारखेपर्यंत काही ठिकाणी उघाड मिळणार आहे.
हा. हा.
आता याच्यामध्ये सध्या बरेचसे क्वेश्चन येतील मला, कारण की मित्रांनो पाऊस जास्त झालेला आहे.
हा. हा हा.
26 पासून विश्रांती घेतोय, पण 27ला गरमीची लेवल वाढल्यामुळे काही ठिकाणी तोही पाऊस पडणार आहे, पण व्याप्ती मात्र 15% एवढीच आहे, बाकीच्या 85% भागांना ती उघाड मिळेल.
हा. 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 हा.
त्यानंतर 28-29ला उघाड आहे, पण पूर्व विदर्भातल्या गडचिरोली, चंद्रपूर जे काही पूर्व विदर्भातले जे भाग आहेत, आता ते म्हणतील आमच्या भागात असं अंदाज सांगत नाहीयेत, पण लक्षात घ्या त्यांच्या भागाला संध्याकाळी पाऊस येतोय परत, कारण की एक लो प्रेशर बंगालच्या उपसागरातून छत्तीसगडमध्ये 29 तारखेलाच प्रभाव टाकतंय, त्यामुळे संध्याकाळी वेळेस ते महाराष्ट्रातल्या या भागांमध्ये देखील प्रभाव टाकेल.
हं, हं, हा. हा. हं, हा. हा.
पुन्हा 30 तारखेपासून पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना पहिल्यासारखी कंडिशन पाहायला मिळते. ती तारीख आहे 1 सप्टेंबर किंवा 30 ऑगस्ट किंवा 1 सप्टेंबर 2 सप्टेंबर पर्यंत 3-4 दिवस तिकडे पाऊस राहणार आहे.
हा. हा.
आणि त्या तारखेनंतर महाराष्ट्रात देखील भाग बदलत पावसाला पुन्हा सुरुवात होणार आहे.
हा. हा.
आणि परतीचा प्रवास तुम्हाला मी सांगितलंय 8 किंवा 10 सॉरी 12 पर्यंत कोणत्याही तारखेला प्रवेश करतोय, त्यामुळे एक इक्वल आणि फिक्स तारीख जी आहे ती आपल्या कृषी मित्रांना दिलेली आहे.
हा. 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 ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल.
चालेल, धन्यवाद.